कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीचे पाणलोट क्षेत्रासह लाभ क्षेत्रात होत असलेल्या जोरदार संततधारेच्या पावसाने अलंकापुरीत इंद्रायणी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे इंद्रायणी नदीने काठ सोडला. पुराचे पाणी दुतर्फा पसरले असून नदीकाठाचे रस्ते रहदारीला बंद झालेत. या महापुराचे पाणी शनी मारुती मंदिर परिसर, रामघाट, भक्त पुंडलिक मंदिर, स्वामी महाराज मठ, मागील चौंडी घाट परिसरात घुसले. यामुळे नदी घाटावर अनेक ठिकाणी रहदारी बंद झाली. पुराचे पाणी पाहण्यास नदी घाटावर तसेच पुलाच्या वर दुतर्फा भाविकांसह नागरिकांनी गर्दी करून पुराचे पाणी पाहत सेल्फीचा आनंद लुटला. दक्षता म्हणून पुलावर जास्त वेळ उभे राहू दिले जात नाही. इंद्रायणी नदी घाटाचा परिसर भक्त पुंडलिक मंदिरात पाणी शिरले असून श्रींचे दर्शन बंद झाले. इंद्रायणी नदीवरील घाटालगतचे महात्मा गांधी यांचे रक्षा विसर्जन स्थळ स्मारकास पाण्याने वेढले आहे. भक्ती सोपान पुलावर पाणी लागले असून येथील दोन केटी बंधारापर्यंत पाणी आलेलं आहे. पावसाचे प्रमाण वाढल्यास येथे साचून राहिलेले अडकलेले उर्वरित जलपर्णी पाण्यात वाहून जाण्यास मदत होणार आहे. नदी घाटावरील अनेक संत महाराज यांच्या समाधीजवळ पाणी आले आहे. नदीच्या दुतर्फा रस्ते रहदारीला धोकादायक असल्याने नागरिकांनी भाविकांनी दक्षता बाळगण्याचे आवाहन मुख्याधिकारी माधव खांडेकर यांनी केलं. अग्निशमन विभाग आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी दिली. आळंदी नगर परिषदेने नदीच्या दुतर्फा कर्मचारी तैनात केले असून जीवितहानी होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या. जीवरक्षक तैनात असून खडा पहारा ठेवला आहे. आळंदी नगर परिषदेच्या आरोग्य विभागासह आपत्ती व्यवस्थापन कक्षातून नदी घाटावर नजर ठेवण्यात येत आहे. आळंदी नदीच्या दुतर्फा रस्ते धोकादायक असल्याने रहदारीस पर्यायी रस्ते वापरण्याचे आवाहन करण्यात आले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.